बघूयात एक पुढील बातमी. शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारुण येथील शिवप्रतिष्ठानचे नियोजक संदीप पाटील यांनी भाचीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. शिराळा तालुक्यातील पणुंब्रे वारुण येथील शिवप्रतिष्ठान मंडळाचे नियोजक संदीप पाटील यांनी मंडळाच्या माध्यमातून शासनाचा लेक वाचवा अभियान तसेच मुलीच्या जन्माचे स्वागत या अभियानाचा आधार घेत भाचीच्या पहिल्या वाढदिवसाचे औचित्य साधून कुमारी माही रविराज पाटील हिचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्ताने ग्रामस्थांना पाचशे शिवाजी महाराजांच्या फोटो फ्रेमचे वाटप शिवप्रतिष्ठानचे नियोजक संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर भोजनाचे नियोजन शिवप्रतिष्ठानचे ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक पाटील यांनी केले होते. यावेळी कुमारी माही रविराज पाटील हिचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वडील रविराज पाटील, चुलते अशोक पाटील, मंडळाचे सचिव अमित पाटील, नियोजक धनाजी पाटील, उपाध्यक्ष अरुण पाटील, मंडळाचे कार्यकर्ते गणेश बागडे, रमेश पाटील, प्रशांत जाधव, सागर सावेकर, अमित ढेरे पाटील, मुंबई पोलीस तसेच परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे शिवप्रतिष्ठान मंडळाचे परिसरात कौतुक होत आहे.
त्रिकोण कट करा, तुकडा काढा, तुकडा काढा.
पणुंब्रे वारुण, तालुका शिराळा येथे आज माही रविराज पाटील हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो फ्रेम पाचशे वाटण्यात आलेले आहेत. याच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचं लहानापासून थोरापर्यंत कार्य सर्वांना समजावं याच्यासाठी पाचशे फ्रेम पणुंब्रे वारुण येथे आज वाटण्यात आलेले आहेत.
एस बी एन मराठीसाठी शिवाजी कुंभार, शिराळा.